Sanej Ayurvedic food supplement and medicine. लाडक्या बहिणींचा हिरमोड, साड्या 2000 अन महिला जास्त. देवाभाऊ कार्यक्रमात उडाला फज्जा, व्हिडिओ व्हायरल. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठी चर्चेची आणि तितकीच लोकप्रिय ठरली आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत तब्बल 2 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत. त्यामुळे महिला भगिनींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सरकारकडून दरमहा 1500 रुपये मानधन ओवाळणी मिळत असल्याने महिलांना समाधान वाटते. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकार व महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून या योजनेच्या निमित्ताने कार्यक्रम घेऊन महिला भगिनींना आकर्षित केलं जात आहे. कुठं महिलांसाठी विविध वस्तूंचं वाटप केलं जातं, तर कुठे साड्या वाटप होत आहेत, कुठं स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री भेट देत आहेत. नांदेड जिल्ह्यात लाडक्या बहिणींशी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमात चांगलाच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. येथील साडी वाटप कार्यक्रमात महिलांची साड्या घेण्यासाठी झुंबड उडाल्याने साड्या वाटपाऐवजी साड्या लुटल्याचंच पाहायला मिळालं. नांदेड जिल्ह्यात भाजपच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात चांगलाच फज्जा उडाला. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्वच पक्षात श्रेयवादाची चढाओढ लागल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांना टक्कर देत लढताना दिसत आहेत. नांदेडच्या तामसा इथं लाडके बहीण योजना लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या उपक्रमाअंतर्गत साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात 2000 साड्या वाटप करण्याचं नियोजन आयोजकांकडून करण्यात आले होते. परंतु ऐनवेळी कार्यक्रमात महिलांची संख्या जास्त झाल्याने साडी घेण्यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली. नियोजनानुसार आयोजकांकडे साड्यांची संख्या कमी पडल्याने या ठिकाणी साड्या घेण्यासाठी महिलांनी गर्दी केल्याचं दिसून आले. त्यामुळे साड्या वाटपापूर्वीच हा कार्यक्रम आयोजकांना बंद करावा लागला. यावेळी अनेक महिला साड्या न घेताच वापस निघून गेल्या. सकाळपासून साड्या घेण्यासाठी महिला तामसा इथं हजर झाल्या होत्या, परंतु साड्या न मिळाल्याने लाडक्या बहिणींचा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या महिलांना साड्या मिळाल्या नाहीत त्या महिलांनी संताप व्यक्त केला. आम्ही आता साड्या घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडेच जायचं का, असा सवालही या महिलांनी उपस्थित केला. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून साड्या घेण्यासाठी महिलांची उडालेली झुंबड पाहायला मिळतीये.
मध्ये आम्हाला इथं बोलवलं साड्या भेटायच्या, साड्या वाटपसाठी. साडी नाही ना काहीच नाही, सगळी फेक होई. जेवायला केलं, जेवायला ज्याचे ते लोकांना ज्याचे ते घेऊन गेले तर.
आम्ही असे ना.
आणि आम्ही असेच उपाशी असून आता उपाशी घराला चाललो आम्ही माघार घेऊन. आम्हाला साड्या कोण देणार? शिंदे देणार की इथले कार्यकर्ते देणार, ते आम्हाला काहीच माहित नाही.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.